गेल्या 10 वर्षात 1,25,000 जवळजवळ शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. म्हणजे 1,25,000 घरांवरना त्यांचा आसरा गेला. शर्मेने मान खाली घालावी, कारण जो तुमच्या ताटात जेवण वाढतो त्याची अशी दुर्दशा होत असताना आपल्याला काहीच नव्हती का ह्याची संवेदना. सरकारने काय केलं तर सरकारने आपल्या पद्धतीने केलं. दुर्दैव हे आहे की त्या योजनांपैकी बऱ्याचशा त्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाहीत. काही नतद्रष्ट मैताच्या टाळूवरचे लोणी खाणारे लोक पण आहेत.
महाराष्ट्रातल्या एकमेव आणि भव्य दिव्य अशा छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या मंदिरात आज एक अप्रतिम सोहळा रंगला, ज्याचं निमित्त होतं पुन्हा शिवाजी राजे भोसले. आणि अर्थात या सिनेमाचे दिग्दर्शक महेशजी आपल्यासोबत आहे. महेश सर, खूप खूप स्वागत लोकमत फिल्मीमध्ये. मला असं वाटतं की क्वचितच असे सोहळे रंगतात आणि आपल्या सिनेमाचा तो सोहळा रंगला.
म्हणजे it was a blessing in disguise आपण म्हणतो ना, की एक आपल्याला एक आशीर्वाद मिळतो ना. मला कोणीतरी सांगितलं की असं एक देऊळ इथे बांधलं आहे, भिवंडीत एका छोट्याशा गावात हे देऊळ बांधलं आहे. एकतर अशा एक छान एका छोट्याशा गावात आणि अगदी निसर्गात, जिथे आजूबाजूला असे मला कॉन्क्रीट जंगल दिसत नाही, इतकं सुंदर देऊळ बांधलं आहे यांनी. आणि तर तिथे आपण आपल्याला काही करता येईल का म्हटलं तरी नक्कीच मला करायला आवडेलच. दुसरं आश्चर्य असं आहे की हे जे देऊळ बांधलं एवढं भव्य, इथे जिथे इतकी लोकं इथे दर्शनाला येतात इथे, आणि माझ्या राजाच्या दर्शनाला येतात, आमच्या महाराष्ट्राचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या दर्शनाला येतात, हे देऊळ कुठल्याही निधीच्या बगैर बांधलेलं आहे. म्हणजे ना शासनाची मदत आहे, नाही कुठल्या CSR फंडची आहे, नाही कुठल्या इंडस्ट्रियलिस्टने इथे काही पैसे दिलेले आहेत. आणि इतकं सुंदर देऊळ ह्यांनी गावातल्या लोकांनी कॉन्ट्रीब्यूट करून बांधलेलं आहे. आणि गावातली लोकं कोण आहेत? माझा बळीराजा. तर त्यांचं किती कौतुक करावं तेवढं थोडं आहे. आणि इतकं सुंदर बांधलं आहे. तर म्हणजे कुठेतरी नशिबात माझ्या लिहिलं होतं की ह्या देवळात माझ्या सिनेमाची प्रेस व्हावी.
सर, मुंबईवरून निघताना इमॅजिन केलं होतं की असं काही मंदिर एका छोट्या गावात असेल?
नाही. आणि मी बोललो ना लोकांची, आणि इथे बरं असं पण नाही की कोणी यांच्याकडे कोणतरी वर्ल्ड फेमस आर्किटेक्ट आला आणि वर्ल्ड फेमस, इकडचाच एक आर्किटेक्ट, इकडचाच एक कॉन्ट्रॅक्टर, मग किती छान आहे. इकडच्याच लोकांनी आपली मेहनत करून स्वतःच्या खिशातले पैसे टाकून बांधलेलं मंदिर आहे. आणि कोणाचं बांधलं आहे? राजाचं. म्हणजे इथे महाराष्ट्राचं दैवत, म्हणजे त्याला कुठेच कोणी म्हणणार नाही की काही देवादेव पण आपण वाटून घेतले तो. पण हे जे देऊळ आहे, हे जे आमचे महाराज आहेत ते महाराष्ट्राचे आहेत, ते त्यामुळे ते खूप खूपच म्हणजे मला एक प्राईड आहे, एक मला यांच्याबद्दल आदर आहे ज्यांनी बांधलं त्या देवळाचं.
सर, तुम्ही म्हणालात की हे मंदिर बांधण्यामागे बळीराजाचा खूप मोठा हात आहे आणि मला असं वाटतं की आपल्या सिनेमातही बळीराजा आहे. या बळीराजा महाराजा, या बळीराजावरती सिनेमा करावासा का वाटला आणि आज खरंच त्याची किती गरज आहे आपल्या समाजाला?
बळीराजा आणि महाराजा खरंच खूप गरज आहे. म्हणजे हे मला वाटतं 2-3 दशकं हे आत्महत्येचं प्रमाण सुरू झालं आणि मग ते वाढत गेलं आणि इतकं वाढत गेलं की ते म्हणजे गेल्या 10 वर्षात 1,25,000 जवळजवळ शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. ही अमाऊंट ऐकली की थरकाप होतो. म्हणजे 1,25,000 घरांवर ना एक त्यांचा आसरा गेला. घरात प्रत्येकी आपण ॲव्हरेज धरले की त्या ज्या माझ्या बळीराजाने आत्महत्या केली त्याच्यावर 6 जणांची जबाबदारी असेल तर जवळजवळ 9 लाख लोकांना त्याच्यात इफेक्ट झालेला आहे. आणि it is a shameless thing. म्हणजे आम्ही आमचं शर्मेने मान खाली घालावी, कारण जो तुमच्या ताटात जेवण वाढतो त्याची अशी दुर्दशा होत असताना आपल्याला काहीच म्हणजे नव्हती का ह्याची संवेदना. आपण म्हणू मग सरकारने काय केलं, तर सरकारने आपल्या पद्धतीने केलं. त्यांनी काही खूप वेळा मी असं वाचलं की त्यांनी कर्जमाफी केली आहे, काही योजना चांगल्या चांगल्या शेतकऱ्यांसाठी केल्यात. दुर्दैव हे आहे की त्या योजनांपैकी बऱ्याचशा त्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाहीत. मग काही नतद्रष्ट मैताच्या टाळूवरचे लोणी खाणारे लोक पण आहेत जे ते तिथपर्यंत पोचतच नाही. म्हणजे कुठे फेडतील ही पापं? त्याचं नाही, बळीराजाचं नाही. आणि त्याची आज तो एकच व्यवसाय आहे जो निसर्गावर अवलंबून आहे. पाऊस जास्त पडला तरी आत्महत्या, पाऊस कमी पडला तरी आत्महत्या, पिकांना कीड लागली तरी आत्महत्या, मुलाचं लग्न ठरत नाही तो शेतकऱ्याचा मुलगा आहे म्हणून आत्महत्या, मुलीच्या लग्नाला खर्च करतायत म्हणून आत्महत्या. म्हणजे जो माणूस खरा म्हणजे ह्या राज्याचा राजा हवा, बळीराजा, त्याची स्थिती फारच भीषण आहे ते. आणि तो ॲड्रेस करणं खूप गरजेचं होतं. पण तो अशा पद्धतीने ॲड्रेस करणं गरजेचं होतं की लोकं बघतील, कारण त्याची जी स्थिती आहे ही मला महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाला समजावून सांगायची होती. तर ती सिनेमा हे एकच माध्यम मला माहिती आहे, मला बाकी काही येत नाही. आणि मी ते ठरवलेलं आहे. आणि मला काय म्हणतात त्याला एक कधी कधी आपण ना नशिबात असतं आपल्या, म्हणजे त्रिशा ठोसर आणि भार्गव हे दोघे इतकं त्यांनी अप्रतिम काम केलं की मी भारावून गेलेलो आणि हा देशही भारावून गेला, त्यामुळे त्यांना राष्ट्रीय पारितोषिक मिळालं. तर तिच्याबरोबर पिक्चर करायचं ठरवलं, पण म्हटलं काहीतरी वेगळा सिनेमा. आणि मग असं एक असा थॉट आला, तो कुठून आला मलाच माहीत नाही, की भार्गव आणि त्रिशाचे वडील जर का शेतकरी असतील आणि त्यांनी आत्महत्या केली आणि त्रिशा ही शिवाजी महाराजांची भक्त आहे, आणि मग ती पहिला प्रश्न कोणाला विचारेल की ती महाराजांना म्हणते की तुम्ही विसरलात का महाराज आम्हाला? आज जे महाराष्ट्रात घडते तुम्ही बघताय, याचसाठी केला होतात का अट्टहास? आणि महाराज हे अति फॅन्टसी आहे. ही फॅन्टसी काय आहे? कारण मला महाराष्ट्राची जनता काय, मला वाटतं देशाची जनता, एक आवाज आला की अजिबात टाळू शकत नाही, तो म्हणजे शिवाजी महाराज. तर ते इतकं करेक्ट होत गेलं की त्यामुळे कुठेतरी ती जी एवढी चिमुरडी आहे ना आणि तो भार्गव, हे मला स्क्रीन प्लेसाठी मला मिळालेली दोन रत्न आहेत आणि त्यांच्या ह्याच्यातनंच हा सिनेमा घडला आहे. आणि मला त्याचा सार्थ अभिमान आहे की तो सिनेमा मी माझा जो बळीराजा आहे त्याच्यासाठी मला म्हणजे महाराष्ट्राची जनता जर का खडबडून जागी झाली आणि सगळ्यांनी, म्हणजे मला वाटतं की आणि महाराष्ट्राचं हृदय तेवढं मोठं आहे, त्याचं काळीजच मोठं आहे, पण महाराष्ट्र देशातल्या सगळ्यांना सामावून घेतो आणि अगदी मोठ्या दिलाने सामावून घेतो. तर तो ह्या राज्याच्या बळीराजासाठी त्याला कळलं की बळीराजा धोक्यात आहे, तो एवढा उत्स्फूर्तपणे त्यांच्या पाठी उभा राहील ना. या पिक्चरमधनं मला फक्त एकच वाटतं की आपण खडबडून जागं व्हावं आणि आपण सगळ्यांनी असं ठरवावं की पुढच्या 5 वर्षात आपण शक्य करू असं की एकही आत्महत्या होणार नाही.
बरोबर बोललात सर. कदाचित उभा महाराष्ट्र नव्हे तर हा देश याच अपेक्षेवरती आहे की कदाचित कधीतरी याचा इम्पॅक्ट पडेल समाजावरती. आणि तुमच्या सगळ्या या आधीच्या सिनेमांचा इम्पॅक्ट आपल्या समाजावर जाणवतो. शिक्षणाचा आईचा घो असेल, मी शिवाजीराजे भोसले बोलतो असेल, पण याही सिनेमाचा तसा इम्पॅक्ट पडावा अशी आशा आहे. पण आता हे वर्षानुवर्ष चाललेलं आहे, त्यातलाच एक मुद्दा आहे की तो म्हणजे धर्मवाद आपल्याकडे महाराजांनी सगळ्या जाती जमातींना एकत्र केलं, सगळ्या सगळ्या धर्मांना एकत्र केलं, पण त्याच राजाच्या नगरात, त्याच राजाच्या रयतेपुढे आज दर काही दिवसांनी अशा बातम्या समोर येतात. धर्माधर्मातली तेढ आहे. एक दिग्दर्शक म्हणून आणि एक महाराजांच्या विचारांचा पाईक म्हणून याविषयी चीड वाटते का? आणि कधी जर सिनेमातनं भाष्य करायची तशी वेळ आली तर ते करणार का?
नाही, काय झालंय हल्ली ते जरा वाढलंय की मी तरुण असताना तसं नव्हतं कधी. आणि त्याची कारणं शोधणं खूप गरजेचं आहे. आपण कसं होतं की हा वाद देश स्वतंत्र झाला तेव्हापासूनच आहे. तेव्हाही काही लोकांना वाटलं की आमच्यासाठी एक वेगळं राष्ट्र हवं. तिथपासूनच माझा विचार येतो की मग एक हिंदू राष्ट्र आणि एक इस्लामिक राष्ट्र का नाही झाली? आजचा वाद टाळता आला असता का? चला मग आता आपण नाही केलं ते, पण आज म्हणजे दोष कोणाला द्यायचा? किती लोक बाहेर निघताना आपला धर्म घरी ठेवून येतात, ते पण आहे ना. त्यांनी आणि त्याला ह्याला आता लोकांनीच उत्तर द्यावं. त्याला काही सोल्युशन आजच्या तारखेला तरी मला काही दिसत नाही. काय होतं आणि ते कधी येतं की शेजारी राष्ट्र त्यांनी काहीतरी केलं की हा वाद जास्त उफाळून येतो. आता त्या शेजारी राष्ट्रामध्ये काय चाललंय त्याच्यामुळे इकडच्या धार्मिक लोकांनी काही त्यांचा बिचाऱ्यांचा दोष नाही, पण कुठेतरी ओल्याबरोबर सुक्याबरोबर ओलं जळतं म्हणतात ना, ते तसं आहे ते. पण याला मला वाटतं लोकांनी थोडीशी आपली सेन्सिबिलिटी जरा वापरली तर एक पीस येऊ शकतं. एक छोट्या छोट्या गोष्टीचाच आता वाद निर्माण झालेत. म्हणजे मला कायम वाटतं की वर्षानुवर्ष आपल्या गणपतीच्या मिरवणुका निघतात म्हणून त्यांच्याही निघतात, इथपासूनच वाद आहेत. मग कधी कधी वाटतं की इथे मिरवणुकीची गरज नव्हती, पण ती का दाखवली जाते की आम्ही करू शकतो. कुठेतरी तिथूनही छोट्या छोट्या गोष्टींना हे होतं की जसं आज जे सरकार आहे आपलं ते आहे, म्हणजे आता त्यांचा बेसिक ते स्ट्रॉंग हिंदू आहेत, पण एक लक्षात पण घेतलं पाहिजे की आज जेव्हापासून ते सरकार आहे, असं पब्लिक ठिकाणी किंवा ट्रेनमध्ये, बसमध्ये एकही बॉम्बस्फोट झाला नाही आहे. जो मी आधी जाताना घाबरायचो, आज ट्रेनमध्ये जाताना. पण धर्माधर्मात वाद नसावा या मताचा, ठाम मताचा मी. आणि हळूहळू बेटर सेन्स will prevail, कारण नुकसान दोघांचं होतं आणि त्या शेजारी राष्ट्र मूर्खपणा करते, म्हणून आपण इथल्या लोकांना त्याचा त्रास पोचू देऊ नका. की मला वाटतं की तेही तेवढेच काय म्हणतात त्याला, प्राऊड इंडियन्स आहेत.
आजचा सोहळा जितका रंगला तितकाच ट्रेलर लॉन्च सोहळासुद्धा रंगला होता आणि त्याच्यामध्ये सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं ते सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी. ते सर्वांसाठी सन्माननीय असले तरी तुमचे खूप जवळचे मित्र आहेत. पडद्याच्या समोर त्यांनी आमच्याशी संवाद साधलाच, पण ट्रेलर लॉन्चनंतर पडद्याच्या मागे त्यांनी या मित्राला काय पावती दिली?
नाही, त्यांना खूप आवडलं राजाला. राजा तसा राजाला सिनेमा कळतो, राजा फिल्म ॲप्रिशिएट फॅन्टॅस्टिक करतो, कारण तो सिनेमाचा फॅन आहे. तो खूप सिनेमा बघतो, भारतीय, इंग्लिश, कोरियन, आणि त्याला सिनेमाचं ज्ञान आहे. त्यामुळे त्याचा व्ह्यू मला ऑलवेज मी रिस्पेक्ट करतो, कारण त्याला म्हणजे तो बॅकग्राऊंड म्युझिकपासून सिनेमॅटोग्राफीपासून सगळ्यावर तो चर्चा करू शकतो. तर तो फारच खुश होता ट्रेलर बघून. अजून तरी सिनेमा पाहिलेला नाही आहे, पण माझी खात्री आहे तो त्याला सिनेमा आवडेल. पण कारण हा खूप ऑनेस्टली केलेला सिनेमा आहे, हा खूप पॅशननी केलेला सिनेमा आहे, हा एका ध्येयापायी केलेला सिनेमा आहे. तो लोकांपर्यंत पोचावा ह्याच्यासाठी मी तो कमर्शियल नक्कीच केलेला आहे, पण तो माझं इंटेन्शन त्यात कधी हरवलं नाही आहे. माझ्याकडे boy meets girl, love story, dance, गाणी नाही आहेत. माझ्याकडे आहेत माझं दैवत आणि माझा बळीराजा.
सर, शेवटचा प्रश्न. आज तागायत राजसाहेबांचा आवाज आम्ही अनेकदा पडद्याच्या मागे ऐकलेला आहे, व्हॉइस ओव्हरमध्ये असेल. मित्राला कधी हक्काने कास्टिंग संदर्भात विचारलंय का की माझ्या सिनेमात काम करशील का?
नाही, मला नाही वाटत राजा काम करेल, ॲक्टिंग करेल असं नाही वाटत मला. कारण ते कसं आहे माहिती आहे ना, म्हणजे मी धनराज पिल्ले चांगला प्लेअर आहे म्हणून मी त्याला क्रिकेटच्या टीममध्ये घेणार नाही. तो अप्रतिम हॉकी खेळतो म्हणून, अरे धनराज तू अच्छा खेळता है, तो आजा क्रिकेट की टीम में. नाही ना, त्यांनी हॉकीच खेळावी. हां.
सर, अगदी मनमोकळ्या हा गप्पा झाल्या, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा शिवाजीराजे भोसले येतोय. अगदी जाता जाता प्रेक्षकांना काय आव्हान आहे?
काय आपण ना प्रेक्षकांना जरासं फारच हलक्यात घेतो का? प्रेक्षकांना काही सांगायची गरज नसते. तुम्ही तुमचे ट्रेलर्स, टीजर्स ह्यातनं भयंकर हुशार आहे तो प्रेक्षक. म्हणजे आज ज्यावेळेला दशावतार जेव्हा चालतो त्यावेळेस मला असं वाटतं की प्रेक्षक ठरवतात की आम्हाला पिक्चर बघायचा आहे. आणि कुठलीही चांगलं ऑनेस्टली केलेल्या कलाकृतीला प्रेक्षकांनी कधीच इग्नोर केलेलं नाही आहे. त्यामुळे माझा प्रेक्षक सुज्ञ आहे आणि त्यांना वाटलं तर ते नक्कीच येतील. त्यांच्या इंटेलिजन्सचा किंवा चॉईसचा मी मान करतो, त्यामुळे मला त्यांना काही सांगायचं वाटत नाही.